एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, अरे कोण म्हणतं देणार नाही?
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार गेले 3 दिवसापासून आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आझाद मैदान इथे मुंबई या ठिकाणी उपोषण सुरू असताना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सर्व मराठा समाज तिथं मुंबईमध्ये एकवटला असताना काल परवापासून आपण बातम्या ऐकताय की मराठा समाजावरती बऱ्याचशा वेळा म्हणजे अन्न पाण्यापासून बऱ्याचशे मराठा समाज वंचित राहिल्यामुळे त्या जरांगे पाटील साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने काल आम्ही ज्यावेळेस मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आवाहन केलं होतं संबंध तालुक्यामध्ये की आपल्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने शिधा देता येईल, पाणी देता येईल, बिस्किट देता येईल, अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या ठिकाणी जमा करायचे. आणि अतिशय सकाळपासून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्या आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक गावागावांमधून येत आहे. आणि आज जर पाहिलं तर इथं बिस्किटाचं असेल किंवा भाकरी, चटणी भाकर असेल, पाणी असेल, अशा पद्धतीचं जे शिधा वाटप आज लोक घेऊन येतात आणि स्व खर्चाने ते घेऊन येतात. त्यामुळं 8 ते 10 गाड्या आज आपल्या आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून मुंबई या ठिकाणी जाणार आहेत आणि निश्चितप्रमाणे कुठलाही मराठा उपाशी राहणार नाही याची काळजी आम्ही सर्व मराठा समाज घेणार आहेत. निश्चितप्रमाणे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा समाज आता मुंबईमधून हटणार नाही, हेच आम्ही आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज तुम्हाला कळवू इच्छितो. धन्यवाद.
जय भवानी.
एक मराठा,
जय भवानी,
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा! कोण म्हणतात येणार नाही? कोण म्हणतात येणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा! कोण म्हणतात येणार नाही? कोण म्हणतात येणार नाही?
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.